सुंदर बोधकथा. एके दिवशी शेखचिल्ली घरी आराम करत असताना त्याची आई म्हणाली, बेटा, तू आता मोठा झाला आहेस. आता तूही काही काम करून घर खर्चात मदत कर. अम्मीचे हे बोलणे ऐकून शेखचिल्ली म्हणाला, अम्मी, मी काय काम करू? त्यातून काही पैसे कमावता येतील असे माझ्याकडे हातचे कौशल्यही नाही. यावर अम्मी म्हणाली, कारण हे आहे की तुझे वडील आता वृद्ध झाले आहेत, त्यामुळे ते आता नीट काम करू शकत नाहीत. त्यामुळे तू काहीही कर, पण आता तुला काहीतरी करावे लागेल. अम्मीने हे सांगितल्यावर शेखचिल्ली म्हणाला की जर असे काही असेल तर मी प्रयत्न करेन, पण त्याआधी मला काहीतरी खायला दे, मला खूप भूक लागली आहे. शेखचिल्लीच्या या बोलण्यावर अम्मी म्हणतात, ठीक आहे बेटा, मी स्वयंपाक करून तुला खायला देईन. शेखचिल्ली जेवल्यानंतर तो कामाच्या शोधात घराबाहेर पडतो. या क्षणी त्याच्या मनात एकच गोष्ट घुमत होती, मला कोण काम देईल, मी काय काम करू शकतो? असा विचार करत तो रस्त्याने चालत असताना अचानक त्याची नजर वाटेत एका सावकारावर पडली. सावकार डोक्यावर तुपाचे भांडे घेऊन चालला होता. तो खूप थकला होता, त्यामुळे त्यांना चालतानाही खूप त्रास होत होता. शेखचिल्लीला सावकाराच्या नजरेस पडल्यावर त्याने शेखचिल्लीला विचारले, तू माझ्यासाठी हा हंडा घेऊन जाऊ शकतोस का? त्या बदल्यात मी तुला अर्धा आणे देईन. आता शेखचिल्ली कामाच्या शोधात निघाला म्हणून तो पटकन हंडी घ्यायला तयार झाला. शेखचिल्लीने हंडी उचलताच सावकार म्हणाला की हंडीतून तूप पडू नये याची काळजी घ्यावी लागेल. जेव्हा तू माझ्या घरी सुरक्षितपणे आणशील तेव्हाच मी तुला अर्धा आणा देईन. प्रकरण मिटल्यानंतर शेखचिल्लीने मडके उचलून डोक्यावर ठेवले आणि सावकारासोबत चालू लागला. चालता चालता शेखचिल्ली विचारात हरवून गेला. सावकाराच्या घरी हंडी घेऊन गेल्यावर अर्धा आणे मिळेल असा विचार तो करू लागला.
त्या अर्ध्या आण्याने मी कोंबडीची पिल्ले विकत घेईन. त्या कोंबड्याचे पिल्लू मोठे झाल्यावर ती कोंबडी होईल. मग ती कोंबडी अंडी घालते. त्या अंड्यातून त्याला भरपूर कोंबड्या मिळतील. मग जास्त कोंबड्या असतील, मग जास्त अंडी मिळतील, ज्याची विक्री करून त्याला भरपूर पैसे मिळतील. भरपूर पैसा आला की तो त्या पैशातून म्हशी विकत घेईल आणि एक अप्रतिम दुग्ध व्यवसाय करेल. त्यानंतर तो अंडी आणि दुधाचा व्यवसाय करेल आणि जेव्हा त्याचा व्यवसाय चांगला होईल तेव्हा तो श्रीमंत होईल. शेखचिल्लीचे स्वप्न इथेच संपले नाही. त्याने पुढे विचार केला की जेव्हा तो श्रीमंत होईल तेव्हा त्याच्यासाठी एक एक नाते येईल. मग तो एखाद्या सुंदर मुलीशी लग्न करेल. लग्नानंतर त्याला जवळपास डझनभर मुलं होतील. त्याचा सर्वांना अभिमान वाटेल. आता मुलं जास्त होतील, त्यामुळे कोणाशी भांडण झालं तर मार खाऊन येणार नाहीत, तर दुसऱ्यांना मारल्यावर येणार. मग अचानक त्याला आठवलं की त्याच्या शेजारी 8 मुलं आहेत जी नेहमी एकमेकांशी भांडत असतात. या विचाराने तो विचार करू लागला की आता आपल्याला डझनभर मुलं झाली आहेत, तीही आपापसात भांडतील आणि आपल्या तक्रारी घेऊन माझ्याकडे येतील. आता मला रोज त्यांच्या तक्रारीचा त्रास होईल. आता जर मी नाराज झालो तर माझा मूड खराब होईल. आता मूड खराब असेल तर नाराजी व्यक्त करणे आवश्यक आहे. या विचाराने त्याला स्वप्नात दिसले की त्याची मुलं आपापसात भांडून एकमेकांच्या तक्रारी घेऊन त्याच्याकडे येतात आणि तो आपल्या आलिशान खोलीत मऊ गादीवर बसलेला असतो. मुलांचा आवाज आणि तक्रारी शेखचिल्लीला त्रास देतात आणि तो रागाने हट म्हणत शिव्या देतो. आता शेखचिल्ली स्वप्नात एवढा हरवून गेला होता की सावकाराचे तूप भरलेले भांडे डोक्यावर घेऊन चालला आहे हेही त्याला कळले नाही. स्वप्नात तो इतक्या जोरात उडी मारून मुलांना शिव्या देतो की त्याचा पाय वाटेत पडलेल्या एका मोठ्या दगडावर आदळतो. त्यामुळे तुपाने भरलेली हंडी जमिनीवर पडून तुटते आणि सर्व तूप जमिनीवर पसरते. हंडी फोडल्यामुळे सावकार खूप रागवतो आणि शेखचिल्लीला बेदम मारहाण करतो आणि शेखचिल्लीची सर्व स्वप्ने उद्ध्वस्त होतात.
कथेतील बोध की नुसती स्वप्ने बघून काहीही साध्य होत नाही, तर त्यासाठी प्रत्यक्षात कष्ट करावे लागतात.